खुशी, शिवानी, तुम्हाला काय खायचं?
पप्पा, आम्हाला तुमच्या हातचा पनीर फ्राय खायचा आहे.
होय खुशा, पनीर बारीक बारीक तुकडं करून केलेलं खायचं तर ना? करू का माझ्या हातचं मग मस्तपैकी चकुट मध्ये? हा, बर बर, थांबा, चला बनवून टाकतो आणि तुम्हाला थोडस देतो खायला हो. हा, जाऊ का? जाऊ का खुशा? चला तर मित्रांनो, आता शिवानीच्या आणि खुशीच्या आग्रहा खातीर आता आपण मस्तपैकी पनीर करणार आहे. तर माझं पनीर जरा वेगळं असणार आहे. त्यात काय काय टमाटर हाय, ढबू मिरची हाय, कांदा हाय, कोथिंबीर हाय. आणि मी ती असं जास्त भाजत नाही, उकडून घेत असतो. तर ती माझ्या माझ्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवतो. चला मस्तपैकी आता आज मीच रेसिपी करतोय, ज्या मायचा राडा वरसा. हं, चला तर ही एवढं साहित्य सामुग्री मी कापून घेतले ते. आता थोडं पनीर राहिले, तेवढं पनीर कापून घेऊ आपण. आणि जरा बारीक बारीक तुकडं करून घ्यायचं, लय पण मोठं घ्यायचं नाही करून. हे कोणी असं एक, दोन, तीन, चार आणि पाच. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच पाच तुकडं होते आता मस्तपैकी. तर ह्या एक कांदा, हा कांदा आहे. गेला टमाटा, हिच्या गावात कांदा, ढबू मिरची, टमाटा आणि कोथिंबीर आणि हे पनीर. तर हे सगळं साहित्य सामुग्री आता मस्तपैकी गॅस पेटवून घ्यायचा. हे सगळ्यात महत्वाचं काम आहे, गॅस पेटावणे. अच्छा, ही गॅस पेटला. आता थोडंसं तेल टाकायचं. थोडंसं म्हणजे कसं आहे, मी तेल नाही टाकत, मी टाकतो बटर. पण आता बटर संपलंय, त्याच्यामुळं तेल थोडंसं टाकायचं, लय टाकायचं नाही तेल, तर का उपयोग नाही पनीरचा. लय थोडा आहे, अर्धाच पळे आहे. हे असं. हे असं. तर लय भारी पनीर करणार आहे आपण. आपलं नादच करायचं नाही. काय करायचं, बायको जेवायला देत नाही, काय नाही, त्याच्यामुळं आपल्या आपण करून खावं लागतंय. तर तेल तापलंय आपलं, त्यात टाकायचं टमाटर. जरा जवळ दाखवू काय तुम्हाला? त्यात टमाटर टाकलं, कांदा टाकला, ढबू मिरची टाकली. आता ह्याला मस्तपैकी हलवून घ्यायचा. आता याला काय करायचं माहिती आहे का? हे माझ्या निंजा टेक्निक.
हे असं झाकून ठेवायचं, कमी गॅसवर झाकून ठेवायचं, म्हणजे थोडं वापलतंय चकाटमध्ये. हा, एक एक नंबर वापरलं, एक नंबर. आता काय करायचं माहिती आहे का? हे पनीर जे आहे ह्यात पनीर टाकून घ्यायचं. आहा. मस्त येऊ पोळलं मला. पनीर घेतलं टाकून. ही जिमची पोरं जी असते ती का, त्यांना हे असलं पनीर लागतंय. तर ह्यात काय करायचं माहित आहे का? थोडं मसाला आणि मीठ. मसाला आणि मीठ फक्त टाकून घ्यायचं, बाकी काय सुद्धा टाकायचं नाही जास्त. ही मीठ वा थोडासा टाकायचा, लय नाही. आणि ह्यातला ही मसाला. बस, संपला विषय, खलास विषय. हा. लय गरगरीत नाही ना, सुरसुरीत नाही ना, मुरमुरीत नाही. कारण जिमची पोरं म्हणते ना, जास्त मसाला खायचा नसतो. एकदम सोपी रेसिपी आहे, काय सुद्धा अवघड नाही यात. कोण बी करू शकते, कोण पण. आता काय करायचं माहित आहे का? आता ह्यात आपली कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर शिवाय चव नाही होय. कोथिंबीर टाकायची, ह्याला पण थोडं हलवून घ्यायचं.
पप्पा.
हा, आणि काय करायचं माहित आहे का? असं थोडं आदळायचं, असं आदळायचं म्हणजे चिटाकलेलं निघतंय सगळं. आणि मागासारखं असं ए हे बाहेर निघलं, थांबा. ओ टीचर बस नाही हे असं थोड्या वेळ वापलाय ठेवायचं. काय काय हे आमचा खुश आला या, याला पनीर पाहिजे म्हणून आलाय वय. <laughs> पनीर पाहिजे म्हणून आलाय वय. हा, म्हण चांगलं झालंय,
छान झालं.
छान झालंय. अजून खायला द्यायचं, थांब जरा. एकच देणार. हा हा, एक देणार तुला, एका शिवानी एक आहे का? हा, त्याला वापरलं असेल थोडंसं आता काढून घ्यावं.
मी पण आले.
हा, हे आमचा शिवान्या पण आलाय. काय विषय नाही, लगेच ताट काढायला खाल्लं. ही मस्तपैकी ताट आपला.
आम्हाला.
हा, ये मला इथे.
फक्त तुमच्यातलं एक एक देणार आम्हाला.
हा.
फक्त पनीर पनीर.
हा, झालं वापरलं पनीर पण ओके मध्ये. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो मला, की गॅस बंद करून टाकायचा, ही सगळ्यात मोठी गोष्ट. हा. मग हे असं काढायचं आणि ह्यात ताटात सोडून द्यायचं आपल्या.
गार झाल्यावर द्या फक्त.
असं ठेवून टाकायचं. थोड्याला कांदा बिंदा राहिला ते काढून घ्यायला हे असं. हा, बायकोन वरडायला नको, बाकी काय विषय नाही. मग काय करायचं माहिती तुम्हाला सांगतो सगळ्या. अजून अजून निंजा टेक्निक. ती थोडा सॉस असते आपल्याला, सॉस घरात सॉस असते, सॉस थोडा
द्यायचा.
थोडा घ्यायचा, लय घ्यायचं नाही, लय खायचं नसतोय आपल्याला हे. ए पोरे, माझ्या रेसिपीमध्ये एक आहे का? औ औ हा. आणि ही आपली वाटी, ही वाटीत काय करायचं माहिती आहे की दही घ्यायचं आपल्याला, दही असं ही एवढं असं दही घ्यायचं. म्हणजे कसं होतंय, जरा खायला जरा मजा येते. हा. हे दोन काय करायचं. अजून एक सांगतो निंजा टेक्निक. ही थोडी साखर असते आपल्या घरात, ही साखर त्यातली काढायची, लय नाही, उलीशनी टाकायची, लय उलीशनी.
माप माप.
जास्त साखर खायचं नाही. ही खुशाला साखर धर खुशाला. हा, लय उलीशनी घ्यायची, लय नाही. मग बंद करून टाकायचं, सगळं बंद करायचं. ते चमचा तर असतोय सगळीकडे, चमच्यानं कालवून घ्यायचं हे कोणी असं. हा, मग ही आपलं पनीर आणि दही, ही पनीर दही दोन्ही मिक्स आहे असं. नाही, रेसिपी एकदम सोपी आहे. मग आपली काय करायची, लाईट लाईट जी असते आपण डेकोरेशनसाठी ठेवलेली, ते लाईट सुद्धा बंद करून टाकायची. हे आपली आपली कामं आपण करायची. हे अशी धरायची लाईट, हे दही असं ठेवायचं आणि हे आपलं आपल्या आपलं जायचं खायला मस्तपैकी. ये चोरा ये, अरे माझी रेसिपी मधलं दही खातोय काय तू? ओय माकडा. चला शिवान्या, चौकी पनीर आला या असा मस्तपैकी आला. बायको काय माझ्या रेसिपीमध्ये आलं नाही की बिचारे. होय, असू दे जरा, काय खराब जरा. हां, हे आला पनीर आपला. ऐशा, आता परदेशी एक एक घ्यायचा. हां, एक घेतला तिनं, एक घेतला तो. आणि कसं झालंय खाऊन दाखव. हां, चांगलं झालंय का? हां, एक नंबर, एक नंबर. तर चला आता माझं माझं मी खायला चालू करतो. हो, इकडे बघा दोघे. हां हां, इकडे बघा दोघे. हां, चला बाय बाय.